नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
भरधाव पिकअप पलटी, अठरा लाखांचा दारूसाठा आणि शस्त्रे जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी येथे भरधाव वेगाने जाणारी एक पिकअप गाडी पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात पोलिसांनी अठरा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे रुपये किमतीचा दारूसाठा आणि शस्त्रे जप्त केली आहेत. ही घटना एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एम एच पंचवीस पी चौदाशे चौपन्न क्रमांकाची पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी काठी गावाकडून धडगावकडे जात होती. भरधाव वेगामुळे गाडी रस्त्याच्या खाली पलटी झाली. या अपघातात फिर्यादी बिजा आरशी वळवी यांच्या दुकानाचे आणि सामानाचे मोठे नुकसान झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असता गाडीत मोठ्या प्रमाणात दारूसाठा आणि शस्त्रे आढळून आली. पोलिसांनी अठरा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये रॉयल ब्ल्यू माल्ट विस्कीच्या एकोणसत्तरशे बारा बाटल्या, एक लोखंडी खडक, एक स्टीलची तलवार, एक एअर पिस्तूल आणि एक स्पोर्ट्स शूज यांचा समावेश आहे. गाडीची किंमत पाच लाख रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले. अपघातानंतर गाडीतील उमेद गोविंदसिंग पाडवी, नागेश दमण्या वळवी आणि एक अनोळखी व्यक्ती पळून गेली. गाडीचा मालक भटेसिंग रमण्या पावरा असल्याचे पोलिसांना तपासात समजले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास बी पावरा करत आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.